तर मंडळी, धोतर घालून वर्क फ्रॉम होम कसं करायचं हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला, तर मी धोतर आज घातलेलं आहे आणि चला आपण आता वर्क फ्रॉम होम कसं करायचं बघूया. बरेच लोक काय चूक करतात, डायरेक्ट येऊन खुर्चीवरती बसतात. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. सगळ्यात पहिले आपण काय करायचं आहे, तर खुर्ची आपण अशी ठेवायची आहे, असं येऊन एक तंगडं इकडं ठेवून मग आपल्याला असं बसायचं आहे. त्यानंतर लॅपटॉपला हळूच दोन्ही हातांनी आपल्याला उघडायचं आहे. स्क्रीन ऑन झाल्यानंतर आपल्याला एंटरचं बटन दाबून आपला पासवर्ड टाकायचा आहे. एक मिनिट, बंद कर. बंद यासाठी करायचं कारण आपला पासवर्ड वैयक्तिक असतो, तो जर सगळ्यांना कळाला तर आपली वाट लागू शकते. तर पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही सर्वात पहिले तुमचे जे हेडफोन आहेत त्यांचा गुंता मंता असा काढून घ्यायचा आहे आणि हेडफोन कानाला लावून मॅनेजरच्या शिव्या ऐकण्यासाठी रेडी व्हायचं आहे. सगळ्यात पहिलं वाक्य तुम्ही म्हणायचं आहे, "Am I audible?" ज्याने समजतं की तुम्ही इंजिनियर आहात आणि तुम्ही घरून काम करताय. Am I audible, guys? तुमची मीटिंग चालू असताना 100 वेळा तुम्ही या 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 म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही धोतर घालून वर्क फ्रॉम होम करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.